खंडोबा संस्थान माळेगाव यात्रा यांचा सचिव ॲडव्होकेट आर एम कनकदंडे बोलतो. मी सर्वप्रथम जे आहे यूट्यूब चॅनलचे जे प्रतिनिधी माझ्याकडे आहेत त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना जे आहे या यात्रेविषयी माहिती देतो. यात्रेविषयी माहिती देताना पहिल्यांदा आपण खंडोबा संस्थानबद्दल माहिती घेऊया. खंडोबा संस्थान माळेगाव यात्रातर्फे जे आहे या खंडोबा देवतेची यात्रा दरवर्षी मार्गशीर्ष वद्य चतुर्दशीला असते. यात्रा म्हणजे सकाळी पाच वाजता जे आहे ट्रस्टीमार्फत महाअभिषेक देवाला केला जातो, महापूजा केली जाते. त्याच्यानंतर दुपारी दोन वाजता जे आहे संबंधित मानकरी यांना बोलावून मानकऱ्यांच्या हस्ते देवाची पूजा आरती होते आणि पूजा आरती झाल्यानंतर दुपारी दोन वाजता खंडोबा देवता चांदीच्या रथामध्ये बसून, चांदीच्या कमानीमध्ये बसून, चांदीच्या मूर्ती पालखीमध्ये ठेवून त्याची मिरवणूक काढली जाते. त्या मिरवणुकीला जे आहे ते भक्तमंडळी असतात आणि पालखी जी आहे ही पालखी भक्तमंडळी आपल्या खांद्यावर वाहून नेते आणि दोन वाजता निघालेली पालखी सर्व माळेगाव यात्रा परिसरामध्ये फिरून संध्याकाळी साडेचार वाजता मंदिरामध्ये येते. पालखी फिरवण्याचा उद्देश एकच आहे की लाखो लोक देवाच्या दर्शनासाठी आलेले असतात, पण रांगेमध्ये सर्वांना दर्शन शक्य नाही आणि जे व्यापारी उद्योगपती आहेत त्यांनाही दर्शन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी जुन्या काळापासून ही प्रथा आहे की यात्रेतल्या सगळ्या लोकांना यात्रेच्या दिवशी दर्शन व्हावं म्हणून खंडोबाची मिरवणूक दुपारी दोन ते साडेचार या कालावधीत यात्रेमधून फिरवली जाते आणि तिथून आल्यानंतर देवाची आरती केली जाते आणि मग देवांची आरती केल्यानंतर देव सगळ्या भक्तांच्या दर्शनासाठी ठेवले जातात. ही यात्रा जी आहे जिल्हा परिषदमार्फत भरवली जाते. जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासनाद्वारा या यात्रेचं सगळं नियोजन केलं जातं. यात्रेमध्ये विविध प्रकारचे पशु स्टॉल लागतात, शेतकी प्रदर्शन असते, आरोग्य प्रदर्शन असते आणि आरोग्याच्या सगळ्या सुविधा इथं असतात आणि शासनाचे सगळे डिपार्टमेंट या यात्रेमध्ये चोवीस तास कार्यरत असतात. पोलीसही उत्तम व्यवस्था देतात. त्याच्यानंतर कलाकारांचा गुणगौरव केला जातो, सत्कार केला जातो आणि कलावंतांनासुद्धा वेगवेगळे पुरस्कार दिले जातात. आता आपण म्हणाल किंवा आम्ही ट्रस्टी या नात्यानं काय करतो? यात्रेचं सगळं नियोजन जे आहे ते जिल्हा परिषदमार्फत आहे. आम्ही ट्रस्टी या नात्यानं भक्त हा आमचा केंद्रबिंदू आहे म्हणून भक्तांना दर्शन कमी वेळामध्ये कसं होईल याचं नियोजन करतो आणि नियोजन झाल्यानंतर जे आहे प्रत्येक भक्ताला सकाळी नऊ ते चार या वेळात ज्यांचं दर्शन होईल त्यांना आम्ही जेवणाची व्यवस्था विनामूल्य ठेवलेली आहे. वरण भात, भाजी पोळी, पुरी भाजी, गुलाबजामुन आणि बालुशाही असा आमचा जेवणाचा मेनू आहे आणि जो दर्शन घेईल त्याला बफे सिस्टममध्ये जेवण भेटतं आहे. आलेला भक्त प्रसाद घेतल्याशिवाय जाणार नाही एवढी आम्ही काळजी करतो आणि शक्यतो जितक्या लवकर होईल तितक्या लवकर दर्शनाच्या सुविधा देण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न आहे. पण गर्दी एवढी असते की साधारणतः दोन ते तीन तास कमीत कमी भक्तांना रांगेत लागल्यापासून लागतात, पण सगळ्या भक्तासाठी रांगेशिवाय दुसरा पर्याय नाही.
किती दिवस चालते यात्रा?
यात्रा सुरुवातीला यात्रा जी आहे वीस वर्षापूर्वी ज्यावेळी पब्लिक ट्रस्ट नव्हतं त्यावेळी यात्रा दोनच दिवस चालायची. पब्लिक ट्रस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये झालं तेव्हापासून यात्रा दोन दिवस तीन दिवस करीत ह्या गेल्या पाच वर्षामध्ये यात्रा दहा दिवस चालते. मध्यंतरी हे तीन वर्ष कोरोनाचे सोडले तर यावर्षीसुद्धा दहा दिवस आमचा अन्नदानाचा संकल्प आहे आणि दहा दिवस यात्रा चालेल आणि दहा दिवस भक्तमंडळी येतात.